सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. सर्व माझ्या रसिक बांधवांना खूप शुभेच्छा देते. लाईव्ह येण्याचं कारण काय, खूप म्हणजे खूपच मनाला गोष्ट लागली. लोणार तालुक्यामध्ये वेणू गाव आहे. त्या गावामध्ये नुसता झेंडा लावलाय म्हणून तिथल्या काही गावगुंडांनी, जातीवादी गुंडांनी त्या लोकांना एवढी काय मारहाण केली जबरदस्त. किती विचित्र हे ऐकलं तर. नुसता झेंडा लावलाय म्हणून त्या लोकांना अक्षरशः झेंडा उपटून काढणं, त्या लोकाला मारणं, बायका म्हणेनात, गडी म्हणेनात, धरत्यात काय, वडत्यात काय. आणि खूप वाईट वाटलं, मी रडले. प्रथम त्या लोणार तालुक्याच्या वेणू गावातल्या जातीवादी गुंडांचा मी जाहीर निषेध करते आणि त्यांना सांगते की ज्या काही तुमच्या सुद्धा ज्या आया बहिणी आज स्वाभिमानाने जगत्यात, ती फक्त बाबासाहेबाची पुण्याई आहे. स्त्रीला कुठेही विचारित नव्हतं कुणी, पण ती प्राधान्य फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरामुळे आले. आणि आज नुसता झेंडा लावला म्हणून तिथलच्या बौद्ध लोकाला मारहाण काय करत्यात, झेंडा काय उपटून काढत्यात. किती ऐकल्यावर आणि ते बघितलं मी इन्स्टाला, इतकं विचित्र वाटलं. खरंच किती माणूस क्रूर झालाय, क्रूर शैतान त्याच्यात भरलाय. माणुसकी ही नावाची चीजच राहिली नाही कुणामध्ये सुद्धा. विशेष वाटते एका गोष्टीचं मला, ज्या त्या ठिकाणी फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकराचे कुठं झेंडा लावला तरी तुमचं डोकं फिरतं, कुठं पुतळा बसवला तरी तुमचं डोकं फिरतं, कुठं फोटो लावला तरी तुमचं डोकं फिरतंय, कुठं बुद्धांची मूर्ती दिसली तरी तुमचं डोकं फिरतंय. मग हे लोक ब्राह्मणाच्या हातून सगळं कार्य करता म्हणून काय स्वतःला ब्राह्मण समजता का? आज जे काही इथं घडतंय इतिहास, त्या ठिकाणी जर पाहिलं मागच्या काळातलं, तर कुठंही फक्त बुद्धांचं अस्तित्व दिसतं. कुठं जरी खोदलं तरी फक्त बुद्ध दिसतात. हे सगळं रोपटं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे लावलं, यामध्ये मला एक गोष्ट सांगावीशी वाटते की इतर महापुरुषांबद्दल का नाही विटंबना होत? महारावर अन्याय झाला, महाराने लढायचं. मांगावर अन्याय झाला, मांगानीच लढायचं. चांभारावर अन्याय झाला, चांभारानेच लढायचं. कुंभारावर अन्याय झाला, कुंभारानेच लढायचं. वडारावर अन्याय झाला तर त्यांनीच लढायचं. असं का होतंय? किती विचित्र आहे. माणूस माणसाला समजून घेणार आहे का नाही? का हे उलट कमी व्हायला पाहिजे, पण ते जास्त वाढत चालले, जास्त वाढत चालले. जातीवाद दाखवतात एक सरकार बी आणि करतं एकीकडे एकच. आता काय कोणचा तरी कायदा आणला. ही लोकशाही होती, ती लोकशाहीच्या जागेवर दुसरं एक आणलंय जणू. आता ते बाहेर काढणार आहेत. काय मला नाव याय नाही बघा, मी ते आता बऱ्याच वेळा बघितलंय. म्हणजे आपल्यावर जेव्हा अन्याय होईल तेव्हा आपण जेव्हा रस्त्यावर आंदोलन करायला उतरतो तरी सुद्धा आपल्यावर गुन्हा दाखल. म्हणजे आता इथं माणूस गुलामच माणसाला करायचं हे सगळं चाललंय. त्या माणसाला किंमतच उरली नाही. जर त्याच्यावर अन्याय झाला तर त्यांनी कुणाकडे जायचं आता? अवघड आहे. कुठं कुठं पळणार माणूस, काय करणार? त्याला न्याय भेटणं मुश्किल झालेलं आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा त्याच्यावर अन्याय होईल तेव्हा त्यांनी रोडवर येऊन बोलायचं नाही ना, त्याने काही आवाज उठवायचा नाही.
फक्त इकडं भाषणं द्यायची राजकारणी लोक, इकडं सांगायचं आम्ही असं केलं ना आम्ही तसं केलं, आणि इकडं आतमध्ये मात्र वेगळंच करायचं, ठिणगी टाकून द्यायची. अरे करा रे तसं, आम्ही आहे तुमच्या मागं, अरे उपटा ते झेंडा. याला कुणाचा तरी हात असल्याशिवाय माणूस असा वागतोय काय? आज मला खरंच त्या लोणार तालुक्यामध्ये त्या वेणू गावातली परिस्थिती बघून माईच लेकरू पार्ट झाले. एका गावात राहून निस्ता झेंडा लावला तरी दयामाया कुणाला यायना. किती किती विचित्र आहे बरं हे. हा, कुठपर्यंत लढायचं आणि लोकांनी कुठं कुठं पाऊल उचलायचं. हे सगळं रोज एक नवीन घडतंय आणि रोज काय ना काय कानावर ऐकायला येतं. हे सगळं मध्यमवर्गीय लोकांवरच का बरं? पैशावाल्याच्या नादी कुणी लागत नाही ती. तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे रे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचा झेंडा लावला किंवा एखादा पुतळा बसवला, तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? प्रॉब्लेम तुम्हाला हे आहे की तुम्हाला तुमचं कुणी ऐकणार नाही गावामध्ये, तुमचं कुणी ऐकणार नाही गावामध्ये, लोक शहाणी होतील म्हणून तुम्हाला हे होऊ द्यायचं नाही. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लोकांना जे संदेश दिलेला आहे, आज ती लोक बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण करतात. आणि ज्या महामानवानी गावाकुसाच्या बाहेर पडलेल्या नालीत खिबदत ते बाहेर काढले, म्हणून त्यांचा जो काही आज सन्मान जगभरात होतोय तो तुम्हाला बघवत नाही. तुम्ही फक्त जातीवर खेळत बसा. कठीण काम आहे, कठीण. ह्या असं काय तुमचं मारलंय? अरे जी मध्ये राक्षस शिरतोय ना त्या लोकांवर सुद्धा बाबाचे उपकार आहेत, तरी सुद्धा तुम्हाला ते बघवत नाही, ते तुमच्या डोळ्यात सलतंय. म्हणून आज खरंच सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की त्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्षात तिथली पाहणी करायला पाहिजे आणि त्या गावातल्या लोकांच्या पाठीवर उभा राहिलं पाहिजे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर असतील, तसंच आदरणीय दीपकभाई केदार असतील, परत जे जे कार्यकर्ते आहेत, सर्व माझ्या संघटना पॅन्थर असेल, तर ह्या कार्यकर्त्यांना मी विनंती करते बाबा, ते खरंच त्या गावात जाऊन बघावं, लोकांनी पाहणी करावी आणि खरंच त्यांना न्याय भेटायला पाहिजे. ती जागा कुणाची आहे, काय आहे? एका गावामध्ये त्या मातंग समाजाचं मडच जाऊ देना ती, का तर तुम्ही मडं जाळायचं नाही. आता त्या बाया सांगत्यात, आमच्या इथं किती पिढ्या गेल्या, आम्ही इथंच जाळतो. हे का घडतंय समद? याला जबाबदार कोण आहे? तर आपणच जबाबदार आहे. आम्ही ह्या लोकाला मोठं केलंय, आमच्या मानगुट्यावर बसायला. आम्ही यांना पदवी दिली ज्वार मायबाप करून, आणि ते लोक आज आपलं शोषण करतात. हे कधीतरी तुमच्या लक्षात आलं का हो? कधीच नाही. ह्या लोकांनी आपलं पहिल्यापासून शोषण केलंय. त्यांनी म्हणल तेच ऐकायचं, त्यांनी म्हणल तेच करायचं. आज ही वेळ जी आपल्यावर येते ना, ती कमजोरीचा फायदा घेतलेला आहे पहिल्यापासून. काय केलंय? आपल्या कमजोरीचा फायदा घेतलाय. अवघड आहे हे, नको नको ते घडतंय. अशा अजूनही याला फक्त आपला लोक आता एकत्र येण्याची गरज आहे. जिथं तिथं बाबासाहेबांच्याच पुतळ्याचा ह्यांना इंटाळ होतो या. अरे, मेलेल्या मुडद्यांना, मेलेल्या मुडद्यांना उठवलं त्यांनी. आणि आज तुम्हाला बाबासाहेबांचा विंटाळ वाटतो, पण त्या कुणी आता मायचा लाल जन्माला असला ना, पैदा झाला असला, त्याला म्हणाव, तुझी तिथं घाल म्हणाव आणि संविधान लिहून दाखव म्हणाव एखादा.
आ? जे कुणी करू शकत नाही ते काम बाबासाहेबांनी केलं. आज एक घर जर मुस्लिमांचं असलं तर गावामध्ये तर तिथं मस्जिद आहे. पण आज आमचा खेडोपाडी एवढा समाज आहे, किती समाज आहे, तिथं विहार आहे का? नाही. तिथं बाबासाहेबांचं तिथं एखादं स्मारक सुद्धा नाही का, ते समाज मंदिर सुद्धा गावात कुठं राहिलं नाही. हा, म्हणजे खायचं एकाचं, गायला गायचं एकाला, हे अवघड आहे. मी तर ह्यांचा जाहीर निषेध करते तीव्र शब्दात. आणि माझा ना शब्द आहे, जो जो बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात जाईल ना, तो सडून मेल्याशिवाय राहायचा नाही. माझा श्राप आहे माझ्या व्हिडिओवरून, कारण आमचा जीव किती दुखत असेल. आ सगळी तर भूमी तुमच्याच बापाची आहे, पण ज्या महामानवानी असंख्य आमच्यासाठी कानून कायदे लिहून ठेवले, 12 बलुते 18 पगड जातीसाठी जे जे आज केलं त्यांनी, ते विसरू नाही कुणी. आणि म्हणून जातीवाद करणाऱ्या माकडांनो, लाज असेल तर पाळा. आम्ही जन्म घेतला छत्रपती शिवाजी राजांच्या मातीमध्ये, पण आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत राहतो, परंतु बाबासाहेब आंबेडकरांच्या जातीत जन्म घेतला. आणि जन्माला येताना कुठलाही माणूस जातीचा शिक्का घेऊन आला नाही कपाळावर. म्हणून मी सांगते सगळ्या कार्यकर्त्याला, खरंच माझी विनंती आहे, लोणार तालुक्यामध्ये ती वेणूगाव आहे ना, तिथं जाऊन बघायला पाहिजे. माईस लेकरू पार्ट झालं तिथे, इतकं मारलं त्यांनी. मला हे सांगायचं होतं, लय मनाला दुःख होतं आणि लय वाईट वाटतंय. जिथं जिथं बाबासाहेब आंबेडकरांची विटंबना करतात ना, ते सडून मेल्याशिवाय राहायची नाहीत. कुत्र्यासारखी चिरडून मरावा ती. चालता चालता त्याचा ॲक्सिडेंट व्हावा लागतो आणि अशी कुठं बी खोलदरीत जाऊन पडून मरावी लागते. माझा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही लाईक करा, जास्त शेअर करा.